नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो म्हणजे करिअर मेकिंग गायडन्समधील एक महत्त्वाच्या टप्प्यावरती आपण येऊन ठेपलेलो आहे आणि त्यामधला एक महत्त्वाचा टॉपिक जो आहे तो टॉपिक म्हणजे MBBS in Uttar Pradesh. बऱ्याच वेळा महाराष्ट्र राज्यामध्ये गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट MBBSमध्ये ॲडमिशन ज्यावेळेस आपल्याला घ्यायची इच्छा असते आणि त्यावेळेसचा मार्ग संपूर्ण निघून जातो. म्हणजे आपल्याकडे जे काही डीम्ड कॉलेजमध्ये जावं लागेल. जर समजा कट ऑफच्या खाली मार्क्स 85,000पेक्षा जास्त जर रँक आला तर आपल्याला नंबर लागत नाही. मग त्यानंतर वेदांता इन्स्टिट्यूट पालघर या ठिकाणी वेदांता मेडिकल कॉलेज आहे, या ठिकाणी 17,03,000 रुपये एवढी फीज आहे. या ठिकाणी दरम्यान जे काही कट ऑफ आहे तो दरम्यान 1.25 लाखापर्यंत येऊ शकतो, परंतु त्या ठिकाणी कसल्याही कॅटेगरीचं बेनिफिट मिळत नाही, आपल्याला पूर्ण फीज भरावी लागते. मग त्यानंतर आपल्याला इतर राज्यामध्ये लो फीजमध्ये आणि लो मेरिटसाठी काय संधी असू शकतात या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. आणि त्यातला विषय म्हणजे पाठीमागच्यापेक्षा आज एक बनवलेला आहे तो म्हणजे MBBS in Uttar Pradesh. Uttar Pradesh राज्यामध्ये एकूण प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत, त्या एकूण 30 कॉलेजेस आहेत. बऱ्याच वेळा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसच्या उत्तर प्रदेश असेल किंवा भारत देशातील कोणत्याही प्रोसेसमध्ये MCC through central काउन्सिलिंगमधून आपल्याला 15% जाता येऊ शकतं, पण त्याचं जे मेरिट असतं ते खूप हायर साईडनं असतं. ज्यांचा रँक 28-27 हजाराच्या आत आहे त्याच विद्यार्थ्यांना मिळू शकत असतं. त्यामुळे उत्तर प्रदेशमधल्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये आपल्याला जर जायचं असेल तर मात्र आपल्याला एक वेगळी विंडो असते की त्यांच्या प्रोसेसमध्ये जावं लागतं, त्याला ओपन स्टेट्स काउन्सिलिंग असं म्हणतो. ह्या ओपन स्टेट्स काउन्सिलिंगची दरम्यान सुरू कधी होईल? ऑल इंडिया कोट्याच्या MCC through होणाऱ्या ऑल इंडिया कोट्याच्या काउन्सिलिंग प्रोसेस नंतर ज्यावेळेस NMC आपल्याला एक गायडन्स देत असते की ऑल इंडियाचा पहिला राऊंड, त्यानंतर स्टेटचा पहिला राऊंड, असे झिगझॅग स्वरूपामध्ये सगळी प्रोसेस सुरू असते. त्यामध्ये ऑल इंडिया कोट्याचा पहिला राऊंड झाला की संपूर्ण राज्यांचा म्हणजे संपूर्ण भारत देशातील वेगवेगळ्या राज्यांची त्यांचे त्यांच्या स्टेट काउन्सिलिंगची प्रोसेस सुरू होते आणि त्याच दरम्यान उत्तर प्रदेशमधली काउन्सिलिंग सुरू होणार आहे. त्यामध्ये प्रवेश करण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये जर फॉर्म भरायचा असेल तर प्रायव्हेट कॉलेजमध्ये जर आपल्याला जायचं असेल तर ते राज्य हे ओपन स्टेट असलं पाहिजे आणि उत्तर प्रदेश हे ओपन स्टेट आहे. उदाहरणार्थ गुजरात किंवा महाराष्ट्र किंवा दिल्ली हे जे स्टेट्स आहेत ते क्लोज्ड स्टेट आहेत की या ठिकाणी आपल्याला कसल्याही प्रकारचे दुसऱ्या राज्यातल्या विद्यार्थ्यांना मेरिटच्या बेसिसवरती येता येत नाही.
परंतु काही राज्य असे आहेत की ज्या राज्यामध्ये 20% किंवा 35%, काही ठिकाणी 15% एवढे सीट्स ओपन स्टेट्समधून भरले जातात. म्हणजे ओपन फॉर ऑल, तुमचं डोमिसाईल कुठलंही असेल, म्हणजे महाराष्ट्र राज्याचं असू दे किंवा इतर राज्याचं असेल, तुम्हाला त्या प्रोसेसमध्ये जाऊन आपल्याला ॲडमिशन घेता येऊ शकतं. उत्तर प्रदेशमधल्या प्रायव्हेट कॉलेजची एकूण संख्या ही जवळपास 30 एवढी आहे आणि या संपूर्ण कॉलेजेसमध्ये आपल्याला 100% सीट्स हे ओपन फॉर ऑल आहेत. आता महाराष्ट्राचा विचार करायला गेलं तर 85% सीट्स हे प्रायव्हेट कॉलेजमधील हे महाराष्ट्र राज्याच्या डोमिसाईलच्या विद्यार्थ्यांसाठीच उपलब्ध आहेत. बाहेरच्या राज्यातील विद्यार्थ्यांना महाराष्ट्रात यायचं असेल प्रायव्हेट कॉलेजमध्ये तर आपल्याला 15% यांना इन्स्टिट्यूशन कोट्यामधून किंवा मॅनेजमेंट कोट्यामधूनच यावं लागतं. परंतु उत्तर प्रदेशमधील जे प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत त्या 30 कॉलेजेसमध्ये आपल्याला जर जायचं असेल तर 100% सीट्स आपल्यासाठी ओपन आहेत, म्हणजे त्यांच्या राज्यातला पण आपल्या राज्यासाठी सेम आहे. या ठिकाणी फीज स्ट्रक्चर किती आहे आणि कट ऑफ किती असेल आणि त्याच्यामध्ये एंट्री कशी करता येऊ शकते, रजिस्ट्रेशन आपल्याला प्रत्येक राऊंडमध्ये करता येणार आहे, हे रूल आहे तिथला. म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांचं शेवटपर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग करता येणार आहे राऊंड 2, 3मध्ये. दुसऱ्या राऊंडमध्ये पण एंट्री करता येऊ शकते, तिसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा आपल्याला फ्रेश एंट्री करता येऊ शकणार आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी 2,02,000 रुपये एवढी तुम्हाला सिक्युरिटी डिपॉझिट 2 लाख रुपये आणि 2,000 रुपये फीज भरावी लागणार आहे. 1,02,000 भरावं लागतं ते BDSसाठी आणि 2,02,000 रुपये आपल्याला भरायचे ते आपल्याला काउन्सिलिंग प्रोसेस एंट्री करण्यासाठी. बऱ्याच वेळा पहिल्या राऊंडमधलं मेरिट खूप कमी असतं आणि या ठिकाणी 200च्या आसपास मार्क्स असतील तरीसुद्धा कॉलेज मिळू शकतं, परंतु गेल्या वर्षी मात्र सर्वात कमी हा 350चा कट ऑफ आहे. यावर्षी तो कट ऑफ कमी होऊ शकतो. ज्या विद्यार्थ्यांचा 250च्या वरती स्कोअर आहे अशा विद्यार्थ्यांसाठी उत्तर प्रदेशमध्ये काउन्सिलिंगसाठी आपल्याकडे जॉईन करता येऊ शकतं. त्यासाठी आपल्याला 10,000 रुपये आमची काउन्सिलिंग चार्ज आहे. या 30 कॉलेजेसमध्ये सगळे सीट्स आपल्याला ओपन फॉर ऑल आहेत. याच्यामध्ये रँकिंग आहे आणि प्रत्येक कॉलेजमध्ये आपल्याला 10,77,000पासून ते 13,74,000पर्यंत एवढी फीज आपल्याला आकारली जात आहे. बऱ्याच वेळा उत्तर प्रदेशमध्ये ॲडमिशन घेण्यामध्ये खूप काही मिथ पण आहेत की लोक बोलले जातात की थोडेसे फीज वगैरे जास्त घेतली जाते वगैरे, परंतु ॲक्च्युअली आपलं मेरिटच त्या बेसिसचं असल्यामुळं इकडं 20 ते 22 लाख रुपये डीममध्ये घालवण्यापेक्षा उत्तर प्रदेश हा ऑप्शनसुद्धा आपल्यासाठी चांगला असू शकतो. ज्या विद्यार्थ्यांना यामध्ये जायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी रजिस्ट्रेशन आपल्याला 2,02,000 रुपये भरून करावं लागतं. चॉईस फिलिंग केली जातं, त्यानंतर सीट अलॉटमेंट दिली जाते. सीट अलॉटमेंटनंतर आपल्याला डायरेक्ट कॉलेजवरती जाऊन ॲडमिशनची प्रोसेस नाही आहे. नोडल सेंटर आपल्याला निवडावं लागत असतं आणि त्या नोडल सेंटरवरती जाऊन आपल्याला ते नोडल सेंटर गव्हर्नमेंट कॉलेजेस असतात आणि गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये आपल्याला जाऊन आपला DD आणि सर्व डॉक्युमेंट्स जमा करायचे असतात.
हे सर्व फीज जमा केल्यानंतर आपण कॉलेजकडे जायचं आहे आणि कॉलेजकडे गेल्यानंतर आपल्याला जे काही त्यांच्या ठिकाणची हॉस्टेल आणि मेसची फीज आहे ती आपल्याला भरायची असते. संपूर्ण उत्तर प्रदेश राज्यातला जर प्रक्रियेमध्ये आपण अभ्यास करायला गेलो तर तिकडे 1077पासून 1374पर्यंत वेगवेगळ्या फीज आहेत. खूप टॉपचे कॉलेजेस आहेत, त्या ठिकाणी सुद्धा हायर मेरिट लागणारे सुद्धा काही कॉलेजेस आहेत, परंतु लोअर मेरिटसुद्धा आपल्याला लागू शकत आहे. 2021 किंवा त्याच्या अगोदर जवळपास जस्ट इलिजिबल असणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा या ठिकाणी ॲडमिशन मिळत होतं, परंतु वरचेवर अवेअरनेस वाढला आणि विद्यार्थ्यांची जाण्याची संख्या वाढल्यामुळे त्याचा कट ऑफ थोडासा हायर साईडनं गेला आहे. तो 250च्या वरती असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याला त्यामध्ये अप्लाय करता येऊ शकतं. बऱ्याच वेळा या ठिकाणी काही अदर छुपे चार्जेस आहेत का, तर 100% आहेत. छुपे वगैरे नाही आहेत, अगदी क्लिअर चार्जेस आहेत. तुम्हाला मिसेलिनियस चार्जेस म्हणजे दरवर्षी तुम्हाला 85,000 रुपये भरावे लागणार आहेत फीस सोडून. त्याचबरोबर कॉलेजचं एक वेगळं 3 लाख रुपयाचं डिपॉझिट आहे आणि हॉस्टेल AC आणि विदाऊट AC असे दोन प्रकारचे उपलब्ध असतात. त्यामुळं हे सगळं बजेट दरम्यान 60 ते 65 लाखाच्या दरम्यान जातं. ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स आहेत, कमी स्कोअर आहे आणि बजेट पण कमी आहे आणि त्यांना डीम्डमध्ये जाऊ इच्छित नाहीत, अशा विद्यार्थ्यांसाठी 100% हा एक ऑप्शन उपलब्ध आपल्याकडे आहे. ज्या विद्यार्थ्यांना अशा काही काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये यायचं आहे त्याची टोटल प्रोसेस आम्ही करून देऊ. आम्ही तुम्हाला एक सर्व्हिस प्रोव्हायडर देऊया, त्याच्याकडून फॉर्म भरून देण्यापासून आपल्या ग्रुपवरती उत्तर प्रदेश MBBS नावानं एक ग्रुप आहे की त्या ग्रुपवरती तुम्हाला ॲड करून सर्व प्रक्रिया करून देण्याचा जो कन्सेप्ट आहे. गेल्या वर्षी जवळपास 78 एवढे MBBSला विद्यार्थी आपल्या माध्यमातून गेलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना असाच कमी स्कोअर असणारे विद्यार्थी आपल्याकडे जॉईन करू शकतात. ज्यांना जॉईन करायचं अशा विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही MBBS in Uttar Pradesh असं पाठवलं तर आम्ही तुम्हाला सर्व डिटेल्स प्रक्रिया त्याच्यामध्ये पाठवू आणि तुम्ही आमच्या प्रक्रियेमध्ये येऊ शकता. त्याचबरोबर या 30 कॉलेजेसमध्ये जवळपास जे काही फीज आहे त्याच्यामध्ये डिपॉझिट मात्र 3 लाख रुपये प्रत्येकाला भरावं लागतं, हे लक्षात ठेवा. त्यामुळे पहिल्या वर्षी तुम्हाला 20 लाखाच्या आसपास तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. एकंदरीत उत्तर प्रदेशमधील वेगवेगळे कॉलेजेस आहेत, त्यांचे नावं किंवा त्यांचे डिटेल्स गोष्टी मी आता तुम्हाला सांगणार नाही, कारण यामध्ये 30 कॉलेजेसची संख्या आहे. त्यात जैन मायनॉरिटीचं सुद्धा एक कॉलेज आहे, तीर्थंकर महावीर मेडिकल कॉलेज म्हणून आहे, इंटेग्रल मेडिकल कॉलेज आहे, FH medical college आहे, era medical college, career medical college आहे, त्याचबरोबर नारायणा मेडिकल कॉलेज आहे, वरुणार्जुन मेडिकल कॉलेज असं, श्री इन्स्टिट्यूट म्हणून आहे, युनायटेड मेडिकल कॉलेज आहे, TS Mishra म्हणून या ठिकाणी आहे, Subharti medical college, school of medical sciences, Shri Ramamurti, त्याचबरोबर सरस्वतीचे दोन आहेत, एक हापूर आहे, एक उन्नावला एक या ठिकाणी आहे, रोहिलखंड मेडिकल कॉलेज आहे, रामा मेडिकल कॉलेजसुद्धा दोन आहेत, एक हापूरला आहे, एक कानपूरला आहे. त्यानंतर राजश्री मेडिकल कॉलेज रायबरेलीला आहे, <clears throat> त्याचबरोबर Prasad medical college, Noida medical college, national capital medical college, Muzaffarnagar medical college, Mayo hospital medical college, त्याचबरोबर कृष्णमोहन मेडिकल कॉलेज, हिंद इन्स्टिट्यूट मेडिकल सायन्सेसचे दोन कॉलेजेस, एक बाराबंकी आणि सीतापूर, त्याचबरोबर हेरिटेज एक आहे आणि GS medical college Hapur, असे एकंदरीत संपूर्ण 30 मेडिकल कॉलेजेस आहेत. या ठिकाणची वेगवेगळ्या स्थापनेनुसार आपण ग्रुप केले. 2021मधले सुद्धा एक स्थापना असणारं कॉलेज आहे. त्याचबरोबर <clears throat> वेगवेगळे सगळे कॉलेजेसमध्ये आपल्या ॲडमिशन घ्यायचं असेल तर आपली प्रक्रिया आम्ही करून देऊ. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना एक या निमित्तानं सर्वात महत्त्वाचा टॉपिक एक सांगू इच्छित आहे की ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड काउन्सिलिंग ग्रुपमध्ये यायचं आहे असे सर्व विद्यार्थी आपल्या पेड ग्रुपमध्ये येऊ शकतात. त्याचबरोबर आपली जी काही लिस्ट आहे ती ऑफिसेसची लिस्टसुद्धा आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. खूप वेळा विद्यार्थ्यांमध्ये विचारलं जातं किंवा तुमचं ऑफिस कुठं आहे. खरं तर ऑनलाईन स्वरूपामध्ये सर्व प्रकारचे सर्व्हिसेस आपल्याला मिळणार असतात, त्यामुळे ऑफिसेसची काही आवश्यकता नसते. पण तरीसुद्धा तुम्हाला जर समजा आमच्या ऑफिसला यायचं असेल आणि भेट द्यायचं असेल तरीसुद्धा आपल्याकडे वेगवेगळ्या ऑफिसांची यादी मी तुम्हाला दाखवत आहे. पुणे ऑफिसमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. दुसरी गोष्ट नागपूरमध्ये ऑफिस आहे, जालना, त्याचबरोबर जुनोनी, गडचिरोली, चंद्रपूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, मीरा रोड, कल्याण, भिवंडी, त्याचबरोबर बेळगाव, त्याचबरोबर बँगलोर, सांगली, नाशिक, सातारा, कराड, कोल्हापूर, पुणेमधील सुद्धा वाकड, हडपसर, सिंहगड रोड, शिवाजीनगर अशा वेगवेगळ्या ठिकाणचे आपले कॉलेजेस आहेत. त्याचबरोबर एरंडवणे या ठिकाणी सुद्धा आपलं ऑफिस आहे. मुख्य ऑफिस आपलं माढा सोलापूर या ठिकाणी आहे. इथून सुद्धा सगळी सर्व्हिस तुम्हाला मिळू शकते. ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड ग्रुपमध्ये यायचं अशा विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती आम्हाला संपर्क करू शकतात. एवढंच या निमित्तानं सांगून UPमध्ये MBBS करण्यासाठी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.